पाचगाव इथल्या अशोक पाटील यांच्या खून प्रकरणातील संशयित आरोपी ओंकार सूर्यवंशी याची जल्लोषी मिरवणूक काढण्यात आली होती. या स्वागतामुळे पाचगावात वातावरण ढवळण्याची शक्यता निर्माण झाली आहे. दरम्यान मिरवणूक काढल्याबद्दल करवीर पोलिसांनी सहभागींना नोटिसा बजावल्या. करवीर तालुक्यातील पाचगाव इथल्या खून प्रकरणी संशयितांना जन्मठेपेची शिक्षा झाली आहे. यातील मुख्य आरोपी दिलीप जाधव सध्या पॅरोलवर सुटलाय. त्याला भेटण्यासाठी या खून प्रकरणातील आरोपी ओंकार सूर्यवंशी हा पाचगाव इथं आला होता. त्याचं पाचगावात हार तुरे बुके देऊन स्वागत करण्यात आलं. त्यानंतर दिलीप जाधवच्या समर्थकांनी पाचगाव परिसरातून ओंकार सूर्यवंशीची दुचाकीवरून जल्लोषी मिरवणूक काढली होती. तसंच फटाक्यांची आतषबाजी देखील करण्यात आली. या घटनेमुळे पाचगावातील वातावरण तणावपूर्ण बनलंय. या घटनेची करवीरचे पोलीस निरीक्षक किशोर शिंदे यांनी गांभीर्यानं दखल घेतली. मुख्य आरोपी दिलीप जाधवला पोलीस ठाण्यात बोलावून समजही देण्यात आली. तसंच या रॅलीत सहभागी झालेल्या सर्वांना पोलिसांनी नोटिसा बजावल्या. तर आरोपी सूर्यवंशी याला Kolhapur जिल्ह्याच्या हद्दीबाहेर सोडण्यात आलंय.